तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आपली गाडी बघा इथं खाली झाली सी एस आय आर आणि आता इथून पंधरा किलोमीटर बैजनाथ टेम्पल आहे. त्या बैजनाथ टेम्पलला आपण निघालोय अं, आणि आता निघतोय आपण इथनं. तर भगवान भोलेनाथांचं सगळ्यात जुनं मंदिर आहे, तिकडे चाललोय आपण. चला, बघण्यासारखं भरपूर काय तुम्हाला दर्शन करून दाखवण्यात येईल. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. भावना, इथून पंधरा किलोमीटर आहे आपलं डेस्टिनेशन. मी अजून काय टाकलेलं नाही ते. तर लय खतरनाक आहे. हे बघा, पशु चिकित्सा एवं विज्ञान, म्हणजे अं, प्राण्यांवरती पण आहे बरं का इकडे रिसर्च सेंटर, कॉलेज आहे हे, अॅनिमल कॉलेज. चला, खतरनाक खतरनाक, भारी वाटलं. बा- वाजायला लागलं, हे खाली ठेवायचं. इकडं थोडं जरी ध्यान भटकलं ना तरी लफडं होतं बरं का. पंधरा किलोमीटर आपल्याला अर्धा तास लागणार आहे. चला जाऊ मंदिराकडे, आंघोळ वगैरे करू आणि दर्शन घेऊ भोलेनाथ बाबांचं. श्रावणाचा महिना आहे ना, आपलं नशीब आपण आलो इकडं. चला घेऊयात दर्शन बाबांचं. जय श्री महाकाल. नाही, प्राण्यांवर रिसर्च करतात ते कॉलेज. बघू शकता, खतरनाक असा रोड आहे, पहाडी. पाय आपला सुजलाय तरी आता आपलं बघ. हे बघा चहाच्या बागा, बघा चहाच्या बागा. चहापत्ती न्यायची आपल्याला इकडली. बघू कशी लागते, कडू असते इकडली. आपल्याला आसामची प्यायची सवय आहे, आसामचं असतं आपल्याकडं. मी आणून ठेवले एकदाच घरी पोतभर, अजून संपलेलं नाही.
तर चला आता चहाच्या बागा वगैरे असा मस्त सीन बघत ना आता दिवसाचं जाऊ आणि रातोरात आपल्या दिवसाच परत मागे यायचं आहे. ह्याच रोडनं परत मागे येणार आपण. त्या पालमपूर पाशी येणार, पालमपूर वरून हरिपूर, काय ती हमीरपूर, हमीरपूर वरून परत असं रिटर्न जाणार आपण. तर चला पहिला सीट बेल्ट लावतो. सीट बेल्ट लावला नाही पोलीसवाले भेटले तर स्वागत करतील. अजून तर दमवलेलं नाही आपल्याला हिमाचलमध्ये. खरंच बरं का, एक नंबर पोलीस आहेत इकडली, आपल्यासारखी नाहीत. आपली भंगार, त्यांना काय कळत नाही काय नाही, सगळा घोटाळ्याचं काम आहे, सगळी चोर आपल्यात आहे ती. तर चला आता लोकेशन लावतो आणि निघतो. बघू शकता आपली फौजची गाडी चालली. धन्यवाद. ते असे पूल बनवलेले आहेत बघा इकडं, कसे आहेत नाद खोळा. तर आपल्याला आंघोळ करायची आहे, आपण काय नदी बिदीत करणार नाही कुठं. इकडच्या वातावरण आपल्याला माहित नाही, म्हणजे काय कसं कसं सिस्टम आहे काय. कसली पळते गाडी बघा की राव, ट्रक फौजींचा. अरे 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 गावन आपल्याला धुळा लावलाय मोकळे तरी पण मोकळे का भरलेले कोणा ठाऊक, पण ट्रक आहे राव, भिंगरी पळते फोर बाय फोर. कसा आहे इंडियन आर्मी बोलते, कसलं पळीवतंय राव ती नाद गोळा. हे एक्सपिरियन्स ड्रायव्हर असते इकडली, आपल्याला काय माहित नाही. एकदा इकडे एकदा तिकडे जाते मोबाईल पकडणे नादात. <laughs> चला हे पालमपूर वरून बस येतात, आता पालमपूरला चाललेत आणि आपण चाललोय पालमपूर टू इकडं काय ते बैजनाथला. बैजनाथ म्हणून शंकराचं स्थान आहे मस्त असं महादेवाचं. तर असे पेड पार्किंग वगैरे आहे तिथं, तिथं थांबणार. रूम भेटली तर रूम घेऊ, मस्त आंघोळ करू आणि फ्रेश होऊ आणि निघू, दर्शन करू मस्त आणि लगेच आपल्याला निघायचंय. कारण दिवसा दिवसा रनिंग मारलेलं बरं असतं, बघायला पण सीन भारी वाटतात. रात्रीचं इकडं नाही चालवू शकत गाडी, बेकार आहे इकडं. चला तर भावना बघू शकता कशा चहाच्या बागा आहेत या सगळ्या, आहे ना नाद खोळा नजारा. इकडे जाताना आपल्याला बघायला भेटल्या चहाच्या बागा, लय खतरनाक स्पॉट आहे ती. आता गाडी मोकळे भुगांग त्या कारगतनी, आदळायचं नाही काय नाही, आदळलं तरी चालतंय. आता ऊन पडले जरा, त्यामुळे जरा गोळ झालाय काचवर. बाकी नजारा बाकी टॉपच बघायला भेटणार. आता मंदिर आले, थोडं राहिले पाच सहा किलोमीटर, त्याच्या अलीकडे जाऊन थांबायचं पार्किंग आहे आणि तिथनं मग शिड्या चढत जायचं आहे. चला बघूया कसं होतं नियोजन काय नाही. चला. आणि भरपूर असं इकडं बरं का सगळं गव्हर्नमेंटचं आहे बरं का. लोक काय ते आपल्यासारखा अदानीला ना अंबानीला दिलेलं नाही, सगळं इकडं गव्हर्नमेंटचं आहे. काय असेल ते इकडं घुसूनच दिलेलं नाही कोणाला. आणि मस्त असं प्लॅन्ट वगैरे आहेत सगळं, रिसर्च सेंटर आहेत सगळे, खतरनाक आहे. आपल्याला नाश्ता करायचा राव, पोहा बिहा सगळे भेटते वाटतं इथं. चला पुढं कुठं तर जाऊन नाश्ता करूया मंदिराच्या जवळ आणि मग जाऊ देवाला.
तर भावना, आपण आता पोचलो इथं मंदिरला. वर जातो रस्ता, इथं कुठेतरी पार्किंग आहे वाटतं. त्या पार्किंगला गाडी लावा, आंघोळ वगैरे करू. हो, हे नगर परिषद सार्वजनिक पार्किंग आहे. इथं गाडी लावू आणि खाली आंघोळीला हे आहे नियोजन. आंघोळ करून तिथनं परत जाऊ. त्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यावरून दर्शनाला जाऊ. चला, इथं पहिली गाडी लावूया. हे पार्किंग आहे गव्हर्नमेंटचं. चला, कुठं लावायची, कुठं लावायची पार्किंग? पार्किंग, पार्किंग किधर लगाएंगे? चला, इथं लावूया आतमध्ये. भावनो, कसली घर आहेत बघा आणि वरती ढग बघा, सगळं डोंगरात उतरले आणि त्या सगळ्या डोंगरात बर्फ आहे. दाखवतो बघा तुम्हाला बघा, बर्फ, सगळा बर्फ आहे. फक्त आता हे ढग आल्यामुळं खाली ना लफडा झालाय सगळा. थोडस अजून जरा मोसम क्लिअर झाला की लय कडक दिसणार. आता इथं खाली आपण आंघोळीला जायचंय. गंगा नदी आहे. श्रावण महिन्यात अं, ह्या गंगोत्रीच्या उगमात आंघोळ जर केली ना चांगलं असतं, अशी इथली लोक म्हणली. मग म्हणलं चला खाली इथंच करू, कशाला रूम घ्यायची, इथंच आंघोळ करू. आणि मग इथंच गाडी लावून मागं पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यानं चालत वरती जाऊ. डायरेक्ट गाडी पण जाते तिथं, पण पार्किंगचं हे लपड राहणार. मग इथं आपलं मस्त पार्किंग आहे गव्हर्नमेंटचं त्यांचं. गाडी लावली आता मस्त अशी आणि बघू आता. खैरी गंगा घाट म्हणतात बघा याला. आणि इकडे आपण चाललोय आंघोळीला. चला, इथनं खाली जायचं आहे, आंघोळ करतो आणि मग दर्शनाला जातो. तर भावांनो, आपण आलोय आंघोळीला. बघू शकता, ही आहे नदी, खीर गंगा म्हणते तिला. ह्या नदीत आंघोळ करून देवाचं दर्शन केल्यावर लय खतरनाक असते, म्हणून आपण आलोय आंघोळीला. पाण्याचा भाव लय मोठा आहे. आपण इथंच या डबक्यात आंघोळ करणार आहे. डबक्यात म्हणजे इथं उभं राहून सगळे लोक करतात बघा इथं. आपण इथंच आंघोळ, एक आंघोळ करणार आपण एकटाच आहे. गार पाणी आहे बर्फागत. चला, बर्फाचंच पाणी आहे हे सगळं. मस्त अशा आंघोळ करू आणि घेऊ देव दर्शन. तर चला. तर भावांनो, ह्या नदीमध्ये आपण आंघोळ केली. बघू शकता कशी नदी आहे, खैरी गंगा नदी आहे ही. ह्या नदीचं असं महत्व आहे की ह्या नदीत आंघोळ करून जर दर्शन केलं तर देव तुम्हाला, महादेव लवकर दर्शन देतात आणि शुद्ध होऊन जातो आपण गंगेमधून. आणि गार पाणी आहे राव बर्फाचं, गार इच्छू लय बेकार. केली आंघोळ, आता निघतोय बघा वर, आता जातोय दर्शनाला. बघत राहा, खतरनाक असा अनुभव येणार आहे तुम्हाला. महाकालचं दर्शन होईल, बैजनाथ महाराजांचं. बघा.
आणि हे आहे पार्किंग बनवलेत बघ गव्हर्नमेंटची. त्या पार्किंग मध्ये लागले बघा आपली धन्नू. तर चला आता कपडे चेंज करू आणि निघू वरती दर्शनाला बैजनाथ महाराजांच्या. आता आपण आलोय बैजनाथला, बाबा बैजनाथ धाम. आठशे बारा वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात आशीर्वाद घ्यायला आपण आलोय, दर्शन घ्यायला. मस्त असं दर्शन घेऊ भावानं. तुम्हाला बघण्यात भरपूर असं इंटरेस्टिंग गोष्टी आहेत या व्हिडिओमध्ये. आठशे बारा वर्ष पूर्ण म्हणजे जुनं असं मंदिर आहे आणि त्याचं आपण दर्शन घेणार आहे. भाग्यच लागतं आपलं, असल्या पैसे देऊन येतात लोक इथं, आपण पैसे कमवत कमवत इथं आलोय. आपल्या गाडीचं मानाव तेवढं उपकार कमी आहेत. गाडी तर इकडे खतरनाक चालते आपली, काय विषयच नाही. आणि भावांनो, आपल्याला हे आज हा क्षण आलाय, अत्यंत दुर्मिळ असा क्षण आहे. इकडे कधी असं येणं होणार नाही आपलं, पहिल्यांदा आलोय आपण. तर घेऊ दर्शन मस्त असं बाबा महाकालचं. श्रावण मास पण चालू आहे. चला, जय श्री महाकाल, हर हर महादेव. तर भावांनो, आपण गाडी लावली आता इथं पार्किंगला. असं पार्किंग आहे मस्त असं. आंघोळ केली मस्त अशी आणि आता निघतो. आणि ही नदी बघा, ही खैरी गंगा काहीतरी नदीचं नाव आहे. या या नदीचं असं वैशिष्ट्य आहे, ही येते हिमालयातून नदी. जडीबुटी वगैरे सगळं पाणी बघा कसं हिरवंगार आहे, बघू शकता. आणि सगळं नॅचरल पाणी असतं, औषधी पाणी. त्यात जर आंघोळ केली तर तुम- भरपूर रोगावर निदान आहे. पाणी पिलं तरी चांगलं आहे. मी आता गार आहे बर्फाचं पाणी. मी आंघोळ केली मस्त अशी, टकाटक झालो बघा. आणि इथून नदीला आंघोळ करून देवाला जायचंय वर. का त्या पायऱ्या आहेत, त्या त्या पायऱ्या चढायच्या वर. आता किती पायऱ्या आहेत काय माहित, मला पण माहित नाही. थोडंसं अंतर आहे, चार पाच मिनिटाचा रस्ता आहे. त्या पायऱ्या चढून वरती जायचं आपल्याला आणि दर्शन घ्यायचं आहे महाकालचं. चला, बाबा बैजनाथचं दर्शन, सॉरी महाकाल. तर आता दर्शन घेऊ जाऊन मस्त असं आणि निघायचं आहे आपल्याला आज, कारण दिवसा दिवसा रोड क्रॉस करू. संध्याकाळीच होणार, आठ वाजणार आपल्याला चंदीगडला जाय. आठ काय जास्तच वाजतील. तर चला करूया आपल्या जर्नीला सुरुवात आणि घेऊ बाबा बैजनाथ महाकालचं दर्शन. आणि तुम्हाला याची हिस्ट्री सांगेन मी पुढं पुढं मंदिराची. लय खतरनाक हिस्ट्री आहे. आठशे बारा वर्ष पुराणं मंदिर आहे हे. बाराशे सालामधलं आहे, इसवी सन बाराशे. तर चला सांगेन तुम्हाला पुढे इतिहास काय आहे तो. निघूया आता आपण दर्शनाच्या दिशेनं. फर्स्ट क्लास असे आंघोळ झाले, टकाटक झालं, कपडे वगैरे चेंज केले आणि निघूया दर्शनाला. चला आता इथून करू आपण आपल्या म- दर्शन मार्गाला सुरुवात. तर भावांनो, आपली झाले आता पायऱ्या चढायला सुरुवात. बघू शकता कशा पायऱ्या आहेत जुन्या, किती आहेत काय माहिती, काय खतरनाक पायऱ्या आहेत. आणि माकडा असल्यामुळं या ताई पण आल्या रिटर्न. तोले माकड आहे, रिटर्न आल्या. माकडं आहे ती खायला मागतात. चला मोबाईल बिबाईल न्यायचं ओढून माकड.
अरे बापरे, बघू शकता हे दमवत नाहीत आपल्याला. पण काय चुकून काय खायला मागितलं काय तर काय करायचं. चला शिड्या चढतो, भरपूर वर जायचंय. इथे काय ऑक्सिजनचा ह्याचा लपडा नाही. मस्त अशा पायऱ्या चढून आलो, पण दम लागतोय राव. ते बघू शकता माकडं दमवत लोकांना, कशी आहेत, खायला मागतात, बाकी काय नाही. आणि काय नजारा दिसतो बा कडक. थोडं राहिले आता चढतो. तिकडे आपली खाली धन्नू लागले. चला भावना, नजारा बघा कसा नाद्याबाद आहे. आणि एवढ्या पायऱ्या चढून दम लागलेला आपल्याला. पण आलो बघा मंदिरात. हे आहे मंदिर, जय श्री महाकाल. आठशे बारा तेरा वर्ष पूर्ण मन जुनं मंदिर आहे. बघू शकता कसं स्ट्रक्चर आहे दगडाचं पूर्ण. इसवी सन बाराशे मधलं मंदिर आहे. परफेक्ट असं सांगता येणार नाही मला, पण लय खतरनाक आणि परिसरी मंदिराचा खतरनाक आहे. बघू शकता ह्या दर्शनाचा अनुभव कडक असा. चला आज जाऊ दर्शन घेऊ, काय सिस्टीम आहे इथली आपल्याला माहित नाही, बघू चला. पण बघू शकता मंदिर कसं आहे. चला पोचूया मंदिराच्या दिशेने. भरपूर अशी गर्दी आहे श्रावण मधून आणि अशा कावड आलेल्या आहेत इकडे वरती. जय महाकाली वगैरे अशा ह्या कावड आहेत सगळ्या घेऊन आलेल्या असतात वरती. आणि इकडं गावातून येतो रस्ता, आपण त्या मधनंच आलोय पायऱ्यातून. तर चला आता इथं मेन एंट्रन्स आहे मंदिराचा, दाखवतो तुम्हाला कसा वाटतोय बघा आणि सांगा मला.
तर भावानो मंदिर बघू शकता कसं वाटतंय मंदिर, नाद खुळा मंदिर दिसतंय बघा. आणि हे बाराशे इसवी सन बाराशे मधलं मंदिर आहे. आठशे बारा वर्ष पूर्ण झाले त्या मंदिराला. आणि मंदिराचं बांधकाम बघू शकता भावानो कसं आहे दगडामध्ये पूर्ण. आतमध्ये आलो, आतमध्ये तर असलं खतरनाक दिसतंय ना राव. बघा ना, तुम्हाला सांगतो नागरा शैली मधलं मंदिर आहे हे. आणि इथल्या लोकल व्यापाऱ्यांनी वगैरे बांधलेलं आहे जुन्या काळातलं, पूर्ण दगडातलं बांधकाम आहे बरं का भावानो.
तर भावानो बघू शकता कसं आहे खतरनाक असं मंदिर. हा एक वेगळाच अनुभव. बाराशे इसवी सन बाराशे मधलं मंदिर आहे हे, आठशे बारा साल पुराणं. आणि या मंदिराचा इतिहास तर लय खोल आहे, सांगेन तुम्हाला मी पुढं, बघत राहा. चला आपण आता चला आपण दर्शन घेऊ मस्त असं.
भावानो एक खांब बघा किती जुन्या काळातला आहे, पूर्ण दगडात बांधलेला आहे बरं का डाम. आणि मस्त अशी प्रतिकृती बांधली, पूर्ण एका दगडात बांधलेलं आहे सगळं, मिक्सिंग काय भानगड नाही यात, लय खतरनाक. आणि ह्या मंदिराचा भावानो इतिहास असा आहे, नागरी शैलीतलं हे मंदिर आहे. आणि त्या काळात रावणाने ज्यावेळेस शंकराला प्रसन्न केलं आणि शिवलिंग घेऊन तो लंकेला चाललेला, त्यावेळी इथं विष्णूनं म्हणजे असं काय म्हणतात त्याला, गाया चारणार वगैरे असतो ना, त्याचं रूप घेतलं आणि तो इथं थांबला आणि रावणाला चलबिचल करून ते ठेवायला लावलं इथं. ते ठेवलं, ते इथंच प्रगट झालं. असं आहे. हा इतिहास झारखंडचा पण आहे आणि इथला पण आहे. आता आपल्यालाच माहित नाही नक्की कुठला आहे. इथली लोक सांगतात, तो इतिहास मी तुम्हाला सांगतोय. आणि मंदिराचं गर्भगृह बघा कसलं खतरनाक आहे, लय खतरनाक आहे ह्यो. गाभारा म्हणतात ह्याला. आणि बघू शकता आत ज्योतिर्लिंग दिव्य असं स्वयंभू आहे, असं नाही की कोणी प्रगट केलंय, स्वयंभू आहे आणि खतरनाक आहे असं. दर्शन घ्या, बघू शकता आतनं तर पूर्ण दगडातलं बांधकाम बघा, रेखीव बांधकाम. हे असली प्र बघायला भेटत नाही आपल्याला, बघायला भेटते. किती सुंदर नजारा आहे बघू शकता. आणि मोबाईल शूटिंग करायला अलाउड नव्हतं, पण मी परमिशन घेतलं आणि मग त्यांना सांगितलं मी महाराष्ट्रातून आलोय, मग त्यांनी दिलं करून आपल्याला. नंदी महाराजांच्या कानात जे सांगतील त्याची इच्छा पूर्ण होते बघा इथं. म्हणून निसर्गाच्या कुशीत बघू शकता, एवढा क्राऊड आहे पण बांधकाम बघू शकता कसं आहे मंदिराचं. तुम्हाला हे छोटे छोटे मंदिर आहे तिथं आणि हे बॅक साइड आहे मंदिराची कशी आहे. नादखुळा केदारनाथ सारखं आहे प्रतिकृती थोडीफार थोडीफार नाही, बैजनाथ सारखी आहे. आपला बैजनाथ आहे ना ह्याचे झारखंडचं, त्याच्यासारखी आहे मंदिर, खतरनाक आहे बघू शकता. आणि महत्वाचं म्हणजे ह्या मंदिराचं अशी आस्था आहे लोकांची की नागदेवता इथं ह्या मंदिराच्या आसपास सगळ्या नागदेवता वास करतात आणि सगळे नाग वगैरे इथं तुम्हाला जंगल एरियात, पहाडी एरियात ह्या मंदिराच्या भोवताली असतात असे इथले लोक म्हणतात. बघूया आता कसं एकदम प्युअर दगडात आहे, त्यात काय मिक्सी नाही, खतरनाक. तर बघू शकता कसं आहे मंदिर, खतरनाक, पूर्ण दगडात काय कशा कशा काढलं हे जुनं जुनं मूर्ती आहे, हे आहे बुवा. खतरनाक. शिवजलगंगा इथं मंदिरातून जे होतं ते सगळे येतं. आणि इथं लिहिलंय बघा, पलीकडे जायचं नाही, धार्मिक प्रथा के अनुसार शिवगंगा जल को पार करना नहीं चाहिए. त्यामुळे इथून पलीकडे जायचं नाही, गंगा जल जातंय सगळं, इथून जाऊ शकत नाही. आणि ह्या नागदेवतांचे असे मंदिर आहेत छोटी छोटी कडक. तर चला इथे दर्शन घेऊन निघू आपण. म्हणून साईडनं मंदिराचा व्ह्यू कसा दिसतोय मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आवडल्यास नक्की मंदिराचा रिव्ह्यू सांगा मला.
मागच्या साईडनं बघा कसं दिसतंय खतरनाक असं मंदिर. आणि हा कुठला हे दिसतोय ते पण सांगा, नागाच्या फणागत दिसतंय मंदिर हो.
लय खतरनाक काय असं मंदिर आहे हे. आणि आपल्याला घेता आला अनुभव. माझा हात थरथरायला लागलेत कशानं काय माहिती, विकनेस आलाय बहुतेक. तर बघू शकता हे साईडनं सगळं जुनं हे आहे बरं का, स्ट्रक्चर आहे सगळं, नवीन काहीच नाही. दोन हाताने मोबाईल पकडायला लागतोय मला. खतरनाक असा अनुभव आलाय. बोला जय श्री महाकाल, जय बाबा बैजनाथ. बघू शकता पहाड आणि हे आहे बाबा बैजनाथ धाम. मंदिर दिसत नाही साईडनं, हे आहे देवार आहे, त्यामुळे आतमध्ये मंदिर आहे. आणि बघू शकता जुन्या काळातलं हे आहे सगळं स्ट्रक्चर. इटा आत्ता हे मला वाटतं हे आत्ताच असेल जवळच अलीकडलं, पण मंदिर आहे ते लय जुनं आहे, आठशे नऊशे वर्षापूर्वीच आहे. आठशे बारा तर सांगतायत. आणि ही आहे बघा विहीर, जुन्या काळातले विहीर वगैरे काय आहे कोणास ठाऊक, विहीर सारखंच आहे, पाणी नाही, काहीतरी वेगळंच असणार आहे. आयडिया काय नाही आपल्याला ह्याची, करू आपण माहिती ह्याची काय आहे नक्की. पण मस्त आहे हे पण जुन्या काळातलं आहे, अलीकडच्या आहे विटाचं बांधकाम म्हणल्यावर राजांच्या काळातलं. इकडे राजे होतं का नाही काय माहिती, असतील इकडे पण राजे हिमालयात पण. पण नजारा बघा भावानं कसा दिसतोय, एक नाद खुळा. आणि हे आपलं मंदिराचं गर्भागृह आहे. खतरनाक असं आपलं दर्शन झालं मस्त असं. आणि भोले बाबांचा घेतला आशीर्वाद. आता निघूया आपण, कारण आपल्याला लवकर हिमाचल पास करून चंदीगडला जायचंय. तर चला आता आपण पायऱ्या उतरून निघूया. आणि तुम्हाला बाबांचं दर्शन मी दाखवलंय, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि या मंदिराची माहिती मी परत व्हॉइस ओव्हर करून टाकेन नक्की शंभर टक्के. आणि महत्वाचा विषय, इथं क्राऊड असल्यामुळं काय बोलता आलं नाही, पण ह्या मंदिराचा इतिहास फार मोठा आहे. चला आता बघू काय खरेदी करायचं असेल तर इथं मार्केट आहे पुढं, काय पाहिजे असेल तर घेऊ आणि निघू. भावना मंदिराच्या बाहेर आपण हे घेतलं बघा, मूर्ती वगैरे गाडीत लावायला घेतलं. त्या काकांचं दुकान आहे मस्त असं रुद्राक्ष वगैरे. आमच्या का मित्राला पाहिजे रुद्राक्ष, मी अमरनाथनं काय विसरलो अमरनाथ आणताना. आता बोललो इकडं आलोय बैजनाथला तर इकडून घेऊन जावं. मग रुद्राक्ष वगैरे घेतलं, बाकीचं साहित्य घेतलं बघा, गच घेतलाय माल. चला आता निघूया गाडीकडे जाऊ खाली, गाडी आपली वाट बघते. दर्शन घेऊन भावानं आपण निघतोय. बघू शकता मंदिराचा परिसर आणि कसा नाद्याबाद विषय आहे. आणि हे मंदिर, मन प्रसन्न झालं राव मंदिर बघून. जय श्री महाकाल, जय बाबा बैजनाथ, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. तर चला आपण आता निघालो आपल्या परतीच्या प्रवासाला. आता इथून पायऱ्या खाली उतरायच्या, आपली धन्नू दिसेल बघा आता उतरल्या उतरल्या, जवळच आहे, लय लांब नाही, दोनशे अडीचशे पायरी असेल. फटाफट उतरू आणि नदीमध्ये आंघोळ केल्यामुळं जरा तरतरी आली होती, पण नरड्यात पण दुखायला लागलं कशानं, आजारी पडून म्हणजे झालं. चला, या पायऱ्या आहेत बघा, इथं लिहिलंय बघा काय, कभी भी बढ़ सकता है, समस्त पर्यटन श्रद्धालु जनता से अनुरोध है, मिनवा खड्डा नदी में न जाए, जल स्तर कभी भी बढ़ सकता है. अचानक पाणी वाढतं बरं का इकडं. प्रोजेक्ट बन बनवलेला आहे तिकडं, त्या प्रोजेक्टचा काय लफडा झाला, पाणी सोडलं तर अचानक नदीचं पाणी वाढतं, त्यामुळं सांगितलंय त्यांनी की अचानक घुसू नका. ती बघा आपली धन्नू खाली, आणि हा नजारा हा नजारा तर बघायला आपण येतो. कसं वाटतंय आहे ना कडक. माझा हात थरथरतोय राव, विकनेस आलाय, खाल्लेलं नाही मी काय, आम्हाला इथलं खावत नाही का आवडत नाही, तिखट नसतं. बघा कसं आहे पाणी. जरा ऍक्शन मोड ऑन करून म्हणलं व्हिडिओ काढूया, म्हणजे हल्लं तरी हात टेन्शन नाही. हा कसा आहे नजारा, आणि वर दिसतोय बघा बर्फ, कडक असा नजारा. आणि आपली धन्नू दाखवतो बघा तुम्हाला आता झूम करून, दिसली का ही आपली आहे धन्नू खाली. त्या पायऱ्या आहेत दोनशे, दोनशे पायऱ्या चढायच्या आणि यायचं. पोरी बघा मस्ती करतात कशा. चला खाली माकड आहेत दमवतेतले. येताना माझा ह्या झाडाला हात लागला बघा, इथं कसली झाड आहे ती, ही काट्याचं झाड आहे बघा. मला गांधी उठले या झाडानं. कशाचं झाड आहे काय माहिती, कोणाला माहिती असले तर कमेंट करून सांगा. हे बघा सगळी कुस आहे याला, आणि ती कुस लागली असलं झणझणत की नाही, अजून तास झालं झणझणते, सुजला हात माझा. ही विषारी झाड आहे कशाचं तरी काय माहिती काय. येता येता हात लागला त्याला हो. आणि त्याची कुस बघा कसली आहे कडक, हो ही कुस, ही अशी कुस आहे त्याला, थांबा दाखवतो. हो ही कुस आहे, ह्याला लागला हात, सुजलायच हात माझा राईटचा. तर भावानं पोचलोय आपण गाडीपाशी. हे आपली धन्नू आणि हे वातावरण बघा कसं कडक आहे. आ, नाद करती काय, बाकी काय नाही. तर चला झालंय मस्त असं दर्शन. हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल.